पवित्र पवित्र थोर माझ्या सेनाधीश परमेश्वरा, तुला धन्यवाद देवा. तूच आमचा उंच गड आहेस परमेश्वरा, तूच आमचा मार्गदर्शक आहेस परमेश्वरा. आमचे हृदय शुद्ध आणि पवित्र ठेव परमेश्वरा आणि मला तुझं प्रेम सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी सहाय्य कर देवापा. आजचा दिवस मी तुझ्या हाती सोपवते बापा. तू माझं सर्व वाईटापासून संरक्षण कर देवा. आमच्या मनाला शांती दे परमेश्वरा. आमच्यामध्ये असलेला राग, मत्सर, द्वेष ह्या सर्व भावना काढून तुझं प्रेम आमच्यामध्ये निर्माण कर परमेश्वरा. जिथे कुठे अंधार आमच्या मनामध्ये आहे परमेश्वरा, त्या काना कोपऱ्यातील अंधार आज येशूच्या नावात निघून गेले म्हणून धन्यवाद बाप्पा. तुझ्या प्रकाशाने आम्ही प्रकाशले जाऊ देत बाप्पा. आमच्या रोजच्या जीवनात केवळ तुझंच कार्य घडू दे देवबाप्पा. सैतानाच्या प्रत्येक डाव पेचापासून आमचं संरक्षण कर बाप्पा. मी आमच्या शक्तीने नव्हे तर परमेश्वरा तुझ्या शक्तीने चालण्यासाठी आमचा सहाय्य कर देव बाप्पा. माझ्या सर्व कार्यातून तुझं गौरव हो देव बाप्पा. देवा, ही प्रार्थना तुला आणि तुला सोपवते देव बाप्पा. जे कोणी भाऊ बहीण ही प्रार्थना ऐकत आहेत परमेश्वरा, त्यांच्या सर्वांच्या कुटुंबावर तुझा आशीर्वाद हो दे बापा. तुझं सर्वांचं कुटुंब तू आशीर्वादित कर बापा. आमच्या सर्व नात्यामध्ये तुझं प्रेम निर्माण कर परमेश्वरा. आमच्या घरामध्ये कोणतेच वादविवाद होऊ देऊ नकोस परमेश्वरा. आम्हाला सर्व भाऊ बहिणींना तुझ्या पंखाखाली घेऊन तू आमचा सांभाळ कर परमेश्वरा. आम्हाला सर्वांना एकत्र राहण्याची शक्ती आणि बळ देऊन पुरव परमेश्वरा. आमचं घर परिवार तुझ्या उपस्थितीमध्ये चालू दे देवबापा. तू आमचा आधार आणि आमची शक्ती आहे देवबापा. आमचं संरक्षण करणारा दाता आहेस म्हणून धन्यवाद देवा. आज आमचं हृदय तुझ्यासमोर उघड आहे देवा. आमच्या जीवनात केवळ आणि केवळ तुझीच इच्छा पूर्ण हो दे बाप्पा. आमच्या रोजच्या जीवनात परमेश्वरा आम्ही चालत असताना परमेश्वरा केवळ आणि केवळ तुला अनुसरून चालण्यासाठी सहाय्य कर दे बाप्पा. आमचं जीवन परमेश्वरा तू ठरवलास ते पूर्ण होऊ दे परमेश्वरा. आम्ही विश्वासाने सर्व भाऊ बहीण स्वीकारतो दे बाप्पा आणि आमचं आयुष्य, आमचे निर्णय, आमचं भविष्य सर्व काही आम्ही तुझ्या हातात सोपवतो देव बाप्पा. तूच आम्हाला योग्य मार्ग दाखव परमेश्वरा. जेव्हा आम्ही दुर्बळ होतो तेव्हा तूच आम्हाला सामर्थ्य देव परमेश्वरा. जेव्हा आम्ही घाबरतो परमेश्वरा तेव्हा तू आम्हाला धीर दे परमेश्वरा. तुझ्या पंखाच्या छायेखाली, तुझ्या आश्रयाखाली आम्हाला घे देवा. सर्व काही तुझ्या इच्छेनुसार होऊ दे देवा. ज्या काही गोष्टी, ज्या काही विचार तुम्हाला आवडत नाही त्या सर्व गोष्टी आमच्या परिवारातून, आमच्या कुटुंबातून, प्रत्येकांच्या जीवनातून काढून टाका देव बाप्पा. जे काही विचार, बुद्धी, आचार आमच्या परंपरेनुसार आले ते परमेश्वरा ते तुम्हाला आवडत नाही, ते सर्व विचारशक्ती अंधार व अंधकाराची शक्ती येशूच्या नावात बांधून टाकते देवबाप्पा. आमचं जीवा केवळ तुमची स्तुती करू देवबापा. आमचे नेत्र सर्वदा तुमच्याकडे लागू द्या देवबापा. आमच्यावर सर्वदा सर्वदा तुमची कृपा असू द्या देवा. आम्हाला लागणाऱ्या सर्व गोष्टी तुम्ही झोपेतही पुरवणारे परमेश्वर आहात म्हणून धन्यवाद देवा. आम्ही तुमच्या मागे चालत असताना आमच्या प्रत्येक पाऊलावर तुमचा प्रकाश असू द्या देवबापा. जे कोणी भाऊ बहीण तुम्हाला ओळखत नाहीत अशांना तुम्ही मार्ग दाखवा परमेश्वरा. त्यांच्या जीवनावर तुमचा प्रकाश पडू द्या देवबापा. तुम्हाला ओळखण्यासाठी, तुम्हाला अधिक जाणून घेण्यासाठी प्रत्येकांच्या घरात प्रत्येक सेवकांच्याद्वारे परमेश्वरा तुमचं वचन पोहोचू द्या देवबापा. येणारे तुमचे प्रत्येक वचन जीवे भावे पाळण्यासाठी सहाय्य आणि मदत करा देवा. प्रत्येकांना परमेश्वरा तुम्हीच एकच असा जिवंत परमेश्वर आहे असे कळू द्या देवबापा. जे कोणी माझे बहीण भाऊ आज हे प्रार्थना ऐकत आहेत बापा, त्यांच्या घरामध्ये परमेश्वरा आशीर्वादाचा वर्षाव केलात म्हणून धन्यवाद बापा. सर्व मान, महिमा, गौरव, सन्मान मी तुम्हाला आणि तुम्हाला देते परमेश्वरा. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्त याच्या गोड आणि पवित्र नावात केली म्हणून तुम्ही ऐकलात म्हणून
धन्यवाद, धन्यवाद देवा. आमेन, आमेन.